आंध्र प्रदेशमधील tirupati balaji हे देवस्थान अनेक भारतीयांचं श्रद्धास्थान आहे. जगभरातून लोक या मंदिरात तिरूपती बालाजींच्या दर्शनासाठी येतात. या मंदिरात भक्तांना दर्शनानंतर प्रसादात लाडू दिला जातो. हेच प्रसादाचे लाडू सध्या वादाचा विषय ठरत आहेत. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांनी या प्रसादाच्या लाडूंबद्दल धक्कादायक खुलासे केलेत. tirupati मंदिरातील लाडूमध्ये तुपाऐवजी प्राण्यांची चरबी मिसळल्याचा आरोप त्यांनी पूर्वीच्या सरकारवर केलाय. काय आहेत चंद्राबाबू नायडू यांचे धक्कादायक आरोप? प्रसादांच्या लाडूमध्ये खरंच प्राण्यांची चरबी वापरली जात होती का? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय ताज्या घडामोडी जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं Gajawaja. आंध्र प्रदेशमधील अमरावती शहरात झालेल्या एनडीए विधिमंडळ पक्षाच्या बैठकीत आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांनी हा दावा केलाय की या आधी असलेल्या जगनमोहन सरकार म्हणजेच वायएसआर काँग्रेस सरकार हे tirupati मंदिरातील लाडू बनवण्यासाठी प्राण्यांच्या चरबीचा वापर करायचं. गेल्या 5 वर्षात वायएसआर काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी तिरुपतीच्या पावित्र्याला कलंक लावलाय. त्यांनी अन्नदानम म्हणजेच मोफत प्रसादाच्या गुणवत्तेशी तडजोड केली आहे. मात्र आता प्रसादासाठी शुद्ध तूप वापरलं जात आहे. तिरुमला तिरुपती देवस्थानमच्या पावित्र्याचं रक्षण करण्यासाठी आम्ही कठोर परिश्रम करत आहोत, असेही ते यावेळी म्हणाले. आता हे फक्त आरोप आहेत की खरंच प्रसादासाठी प्राण्यांची चरबी वापरली जात होती? तर गुजरातमधील राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळाकडे चाचणीसाठी पाठवलेल्या तुपाच्या रिपोर्ट्समध्ये हे आढळून आलंय की तूप तयार करण्यासाठी प्राण्यांची चरबी आणि माशांचं तेल वापरलं जायचं. या खुलाशामुळे चिंता अधिक निर्माण होते. या रिपोर्ट्सनुसार जर खरंच असं होत असेल तर ही खूप धक्कादायक बाब आहे. चंद्राबाबू नायडू यांनी केलेले आरोप वायएसआर काँग्रेसच्या नेत्यांनी आणि tirupati balaji मंदिर संस्थानाचे माजी अध्यक्ष यांनी फेटाळून लावलेत. वायएसआर काँग्रेसचे खासदार YV Subba Reddy असं म्हणालेत की असे आरोप करून चंद्राबाबू नायडू यांनी करोडो हिंदूंच्या आणि तिरुमला मंदिराच्या श्रद्धेला धक्का देऊन मोठं पाप केलंय. भक्तांचा विश्वास दृढ करण्यासाठी मी आणि माझी फॅमिली तिरुमला प्रसाद प्रकरणात साक्षीदार म्हणून देवासमोर शपथ घेण्यास तयार आहोत. पण चंद्राबाबू कुटुंबासह शपथ घेण्यास तयार आहेत का, असा सवालही त्यांनी यावेळी केलाय. शिवाय लाडूंसाठी वापरण्यात येणारं तूप राजस्थान आणि गुजरातच्या देशी गायींच्या दुधापासून मिळवलेलं उच्च गुणवत्तेचं होतं, असंही सुब्बा रेड्डींचं म्हणणं आहे. तर मंदिराचे माजी अध्यक्ष भूमना करुणाकर रेड्डी यांनी देखील हे आरोप फेटाळून लावलेत. अध्यक्ष भूमना करुणाकर रेड्डी यांनी 2014 ते 2019 मध्ये नायडू सरकारच्या आणि 2019 ते 2024 वायएसआर काँग्रेस सरकारच्या काळात काम केलंय. या काळात प्रसादाच्या गुणवत्तेत कधीही प्रश्न उपस्थित केले गेले नाहीत, असं त्यांनी सांगितलंय. आंध्र प्रदेश काँग्रेस समितीच्या अध्यक्ष YS Sharmila यांनी मंदिराची पवित्रता जपण्यासाठी या प्रकरणात सीबीआय चौकशीची मागणी केली आहे. प्रत्येक दिवशी 50,000 ते 1 लाख भाविक तिरुमला tirupati balaji मंदिराला भेट देतात. प्रत्येक दिवशी कमीत कमी 400 ते 500 किलो तूप, 750 किलो काजू, 500 किलो किसमिस आणि 200 किलो वेलदोडा हा लाडू आणि इतर भोग तयार करण्यासाठी वापरला जातो.
तिरुमला tirupati balaji mandir संस्थान दरवर्षी 5 लाख किलो तूप खरेदी करतं. ज्या कंपनीला तूप पुरवण्याचं कंत्राट मिळतं तिथे मंदिर संस्थानाची टीम तूप तयार केल्या जाणाऱ्या कारखान्याची आणि परिसराची तपासणी करते, जेणेकरून तूप स्वच्छ परिस्थितीत तयार केलं जातं. मंदिर संस्थानाची टीम तुपाची गुणवत्ता काही पॅरामीटर्सवर चेक करतात, ज्यामध्ये मुक्त चरबीयुक्त ॲसिड सुद्धा चेक केले जातात. या पॅरामीटर्सवर तूप अपयशी ठरलं तर ते नाकारलं जातं. 2022-23 मध्ये याच कारणामुळे मंदिर संस्थानाने चक्क 42 ट्रक तूप नाकारलं होतं. त्याशिवाय मंदिरात फूड टेस्टिंग लॅबोरेटरी सुद्धा आहे, जिथे प्रत्येक लाडूमध्ये सगळ्या गोष्टी अचूक प्रमाणात आहेत की नाही, लाडू वजनात 175 ग्रॅम आहे की नाही हे बारकाईने चेक केलं जातं. जर एवढं असून सुद्धा प्रसादात प्राण्याची चरबी मिसळल्याचे आरोप होत असतील तर या प्रकरणात चौकशी आणि तपासणी झालीच पाहिजे आणि करोडो भाविकांना सत्य कळालंच पाहिजे. इतकंच. अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.